ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आंदोलकांना सोयीसुविधा देण्यास नकार, नेते जातीय विभागले जात आहेत, हे महाराष्ट्राचं दुर्दैव. शशिकांत शिंदे. नवी मुंबईमध्ये मराठा आंदोलकांना विश्रांती, आंघोळ आणि शौचालय करण्यासाठी महानगरपालिका तसेच ए पी एम सी आणि सिडको प्रशासनाने परवानगी मागितली, परंतु मराठा आंदोलकांना प्रशासनाने कोणतेही सहकार्य करत नसल्याने नवी मुंबई सकल मराठा समाजाचे कमिटीने शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची भेट घेऊन सुविधा पुरवण्याची मागणी केली. यावर शशिकांत शिंदे यांनी कमिटीला आलेल्या आंदोलकांना एक दिवसासाठी सुविधा पुरवण्याचं आश्वासन दिलं, पण आम्ही मदत केली तर आम्ही जरांगे यांना मदत करतो असा आरोप करत आहेत. परंतु सरकारने पुन्हा आंदोलकांवर ही वेळ का येऊ दिली? जातीयवादावर आता नेते विभागले जातात, हे दुर्दैव आहे. याला पक्षीय आंदोलन नसल्याचे शशिकांत शिंदे यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
हेतू बाजार समितीत काय काय सुविधा देणार?
नाही, या ते मागच्या वेळा सुद्धा अशा प्रकारचा मोर्चा आला होता, त्यावेळेला प्रशासनाने सहकार्य केले नाही. अशा प्रकारची भूमिका आणि मानसिकता ही सकल मराठा क्रांती मोर्चाच्या लोकांची होती. परंतु ते ज्यावेळेला बाजार समितीमध्ये आले तेव्हा मी अभिमानाने सांगेल, सर्व जाती धर्माचे लोकांनी, व्यापारी, माथाडी सगळ्यांनी पुढाकार घेतला, बाजार समितीने पुढाकार घेतला आणि त्यांच्या सर्व व्यवस्था. तीन दिवस मार्केट आम्ही बंद केलं होतं. ते करण्याचं काय राजकारण नव्हतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लोकांना सहकार्य, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, त्यावेळेला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नंतर आल्यानंतर आमच्या बाजार समितीचं कौतुक केलं की तुम्ही ही यंत्रणा वापरली म्हणून ठीक आहे, आता आम्हाला अडचण निर्माण झाली असती. आजही त्यांना सहकार्य मिळत नाही अशी भूमिका असताना ते बाजार समितीकडे आले, बाजार समितींना त्यांनी मागणी केली, मला भेटले, त्यांना जी अपेक्षा आहे सहकार्याची मागच्यासारखी करण्याच्या बाबतीमधली भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमच्याकडून जेवढं होईल तेवढं करण्याचा निर्णय घेऊ. मी स्वतः कमिशनर महानगरपालिका त्यानंतर कलेक्टरशी बोलतोय आणि त्यांच्याशी शिष्टमंडळाला भेटा आणि त्यांची काय म्हणणं ऐकून घ्या, एवढी त्यांना.